तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला माझ्या नवीन एका रेसिपीमध्ये तुमचे स्वागत आहे. तर चला मी ना लॉंग व्हिडिओ पण टाकते आणि रेसिपी पण टाकते. मला रेसिपी खूप आवडती म्हणून मी रेसिपी टाकते. मला ना किचनमध्ये स्वयंपाक बनवायला खूप आवडतो. तर चला मी ना इथं घेतलेले आहे साखर. आपल्याला बनवायची आहे आज बिस्किट. तर तुम्ही कुकीज बनवू शकता, बिस्किट बनवू शकता. मी एक वाटी त्याच्यात रवा टाकलेला आहे, एक वाटी मैदा टाकलेला आहे. तर तुम्ही बघू शकता एका बाउलमध्ये मी हे सगळं काढून घेतलेलं आहे आणि हे तूप टाकत आहे मी. तर तुम्ही तूप बघू शकता, घट्टच ठेवायचं आपल्याला तूप. तर असं घट्ट तूप असलं ना तर आपले बिस्किट खूप छान बनतात पण, आणि आपल्याला आकार पण जसा घ्यायचा तसा आपल्याला करता येतोय. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी मी याला आपलं छान गाठी वगैरे काहीच ठेवलेलं नाही आहे. तर तुम्ही याला दोन्ही हातांना जरी व्यवस्थित करून घेतलं, मोठ्या ताटामध्ये तुम्हाला जास्त समजा प्रमाण वाढवायचं असलं तर तुम्ही मोठ्या ताटामध्ये घेऊन त्याला दोन्ही हातांना व्यवस्थित गाठी चोळू शकतात. म्हणजे आपल्या व्यवस्थित छानपैकी सॉफ्ट होऊन जाते बिस्किट. तर तुम्ही बघू शकता त्याचा गोळा बनू लागला. एवढे छान मी सॉफ्ट व्यवस्थित पीठ असं छान एकत्र करून घेतलेलं आहे. मधीच माझे मिस्टर बोलत होते किती किती हाताला पोळून घेतलं, मग हे तेल त्यांना मी दाखवत होते हो म्हणून. तर चला मी इथं दूध घेतलेलं आहे. आता हे ना आपल्याला पूर्ण मिश्रण छानपैकी आपलं तयार झालेलं आहे. आता हे ना आपल्याला थोडं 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 करून आपल्याला ना थोडंसंच घ्यायचं. मी अर्धा वाटीच घेतलेलं होतं आणि दूध. तर आपल्याला हे थोडं थोडं टाकून घ्यायचं यामध्ये आणि पीठ ना हे खूप घट्ट तिंबायचं आपल्याला. तर म्हणजे घट्ट जेवढं येईल ना तेवढे बिस्किट खूप छान कुरकुरीत होतात. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी तुम्ही ते जे बाहेरचे बिस्किट आणतात त्या बिस्किटांना विसरून जाता तुम्ही, आणि ते खूप दिवसाचे असतात, तेलकट वगैरे पण असतात आणि कशा तेलात तळलेले असतात माहीत नसतात आणि पॅकिंग असतात खूप दिवसाची पडलेली. तर त्यापेक्षा आपण घरी दहा ते पंधरा मिनिटामध्ये तयार करून घेऊ शकतो असे बिस्किट आहे ते. तर तुम्ही बघा, तुम्ही ताजे ताजे बिस्किट आपण मुलांसाठी किंवा आपल्या घरच्या मिस्टरांसाठी म्हणा किंवा फॅमिलीसाठी म्हणा आपण तयार करून देऊ शकतो. तर तर बघा तुम्ही एवढे छान बिस्किट तयार झालेले आहेत हे. तर बघू शकता तुम्ही, तुम्हाला जसा आकार घ्यायचा ना तसा घेऊ शकता. तर तर माझ्या मला ना आकार द्यायचा होता याला छानपैकी, पण हिनं सांगितलं की मला त्याला काजू बदाम लावून खूप आवडते म्हणून तिला काजू बदाम लावून बनवले. मग ठीक आहे. तर मी ना हे चम्मच घेतलेला होता, काटा चम्मच, त्यांना ना असा आकार बनवायचा त्याला, म्हणजे काटा चम्मच ना ना त्याला थोडंसं दाबल्यावानी करायचं वरतून. तर आपल्या आकारनं सेम आपल्यानं विकतच्या बिस्किटासारखा आपला आकार येऊन जातो बिस्किटांचा. तर तुम्ही बघू शकतात आपण ना एकत्र गोळे छानपैकी करून घेतले ना, सारखा एकसारखा गोळा बनवून घेतला ना तर आपल्याला एकसारखा आपले बिस्किट तयार होते. तर आणि आपण कसं गडबडीमध्ये घेतो ना, कमी जास्त आपल्याला ते बिस्किटाचा आकार कळत नाही आहे व्यवस्थित. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी असा आकाराचे मी गोळे बनवून घेतलेले आहे. इथं तीन पहिले बनवून घेतले. आता पूर्णपणे बनवून झाल्याच्या नंतर ना तिचं म्हणणं होतं की मम्मी याला तू ना असं आकार वगैरे काही द्यायचा नाही, मला काजू बदामचे खूप आवडते. तर बघू शकता तुम्ही मग हिनं आपले चाकूनी वगैरे काहीतरी काजू बदाम मला कट करून दिलेले आहेत.
तर बघू शकता तुम्ही, तोपर्यंत तिनं कट करून ठेवले होते. आणि याला ना थोडंसं जास्त दाबायचं म्हणजे ते आपलं तळताना ना गळत नाही कढईमध्ये. तर बघू शकता इथं कढईमध्ये बारीक गॅसवरती मी तेल तापायला ठेवलं होतं. मस्त तेल तापून झालेलं आहे. जास्त तेल नाही तापायचं आणि कमी प्रमाणातही नाही तापायचं, मीडियम तेल तापायचं. तर बघू शकता तुम्ही असे मस्तपैकी तळायला टाकलेले आहेत मी. आणि आपल्याला ना लय वेळ याला हलवायचंच नाही आहे, कारण याच्या मनानंच याला होऊ द्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही मस्तपैकी ना हे फुटत नाही, काहीच नाही, काहीच नाही, कुरकुरीत एवढे छान बिस्किट होतात ना. तर आम्ही बाहेरचे बिस्किट कधीच आणत नाही. हे बघा किती छान बिस्किट तयार झालेले आहेत. तुम्ही ना एकदा जर बनवले ना तर तुम्ही नेहमी बनवता. तुम्ही मी बनवलेली स्टीप नक्की वापरा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची स्टीप जमली का नाही. तर बघू शकता तुम्ही खूप गरम होते ते, पण तिला गडबड खूप होती. म्हटलं हिनं खाऊन टाकीन पूर्ण बिस्किट, म्हणून मी हे गरम.
तर तुम्ही बघू शकता एवढे छान कुरकुरीत आपले बिस्किट तयार झालेले. गरम असल्यामुळं ते ना थोडेसे का आपल्याला वाटतात कडक असल्यासारखे, पण तुम्ही बघू शकता तर थंड झाल्यावर खूप कुरकुरीत लागतात ते. तर चला आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही नेहमी असे बनवत राहा.